कोकणातल्या शांत रात्रींना वजन असतं. हवा जिवंत, अंधार दाट, श्वास जड. नारळाच्या पानांची सळसळ फुसफुसते शांत. कुठेतरी दूर कुत्र्यांचं रात्रीचं ओरडणं. रात्रीची शांतताच सर्वात मोठी भय. ही कथा समीर नावाच्या तरुणाची. मुंबईत वाढलेला, गावाशी नातं कमी. आजोबांच्या श्राद्धासाठी गावात आला. गावात शांतता, पण नजरा वाग्या. सगळे काहीतरी दडपून बोलतायत. चावडीवर बसलेले काका म्हणाले, "संध्याकाळी नंतर जंगलात नको जाऊ. तिथं Chedin फिरते पाय उलटे घेऊन. तिचा आवाज गोड, बोलवतं जवळ. जवळ गेलं की परत येत नाही." समीरने हसून डोकं हलवलं. त्याला या गोष्टी कथा वाटत. पण गावातली हवा जरा विचित्र. शांततेतच जास्त शब्द लपलेले होते. रात्र झाली. पावसाचा नाद मंदावला. वाड्यात दिवा लुकलुकून थांबला. समीर अंगणात बसून हवा घेत होता आणि तेव्हा एक हलका आवाज आला, जणू कोणीतरी हसतंय जवळ. हसणं कोवळं, पण मनाला चीर देणारं. समीर उठून मागे वळला हळूच आणि सावली दिसली मोठ्या झाडामागे. पांढरा लुगडं, केस लांब ओले, चंद्रप्रकाशात देह अर्धा स्पष्ट, पण पाय उलटे दिसले अगदी साफ. छातीवर एकदम थंड घाम. शरीर हालेना, पण नजर अडकली. ती हळू पुढे चालत समोर आली, परंतु चालण्याचा आवाज नव्हताच अजिबात. तिचे पाय जमिनीला स्पर्श करत नव्हते. नाजूक पण भयंकर भेसूर हालचाल. तिने डोळे सरळ समीरमध्ये रोवले. डोळ्यात प्रेम नाही, राग नाही, फक्त अनंत रिकामी पोकळी. ती म्हणाली हळू, कुजबुजेसारखं, "एकटी होते खूप वर्ष इथे. कुणी बोललं नाही, कुणी पाहिलं नाही. तू बोलशील? थोडं बसशील माझ्यासोबत?" आवाज इतका हळवा, ओढ लावणारा. समीरचे पाय स्वतः हालचाल केली, जणू कोणीतरी शरीर चालवत होतं. Chedin जवळ आली, अजून एक पाऊल. वाऱ्याने तिचे केस समीरला स्पर्श केले. थंडीने हातपाय कंप पावले. ती कुजबुजली पुन्हा शांत हसून, "मला कोणी प्रेम दिलं नाही. मला सोडलं त्यांनी फसवून इथे. मी मरले नाही, मी गोठले इथे. आता तू आहेस, तू जवळ आहेस." समीर डोळे मिटून थिजला. डोळ्यांच्या आत अंधार धडधडत होता. आवाज शरीरातून गायब झाला. परत आणखी काही बोलू शकत नव्हता.
पण अचानक कोणी आरती केली. मंदिरातील घंटा जोरात वाजली. धुपाचा वास हवेत पसरला. चेडींचा देह थरथरला वेदनेने. तिचं हसणं किंकाळीत बदललं लगेच. आवाज कर्णकर्कश, छातीत घुसणारा. देह सावलीत तुटून विरू लागला आणि ती अंधारात परत विरली. समीर अंगणात उभा श्वास घेत होता. छाती धडधडत, गुडघे थरथरत. तेव्हा पावसाचं पाणी शांत पडत होतं. गावकरी दारातून पाहत होते शांतपणे. कुणी काही बोललं नाही अजिबात. कारण सगळ्यांना माहिती होतं, Chedin परत येते. प्रत्येक रात्री त्याच त्याच आवाजाने, थांब, फक्त थोडं बोलूया.